मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून कलिंगड पिकाच्या जबरदस्त उत्पादन क्षमता असलेल्या, रोगप्रतिकार क्षमता चांगली असलेली, त्याचबरोबर कमीत कमी क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त उत्पादन आणि खायला चवदार, बाजारात देखील मोठ्या प्रमाणावर मागणी असलेल्या टॉप व्हरायटीविषयी संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. एकंदर मित्रांनो, तुम्हाला जर कलिंगड पिकाची लागवड करायची आहे, तुम्हाला जर कळत नसेल कोणत्या व्हरायटीची निवड करावी, तर त्याच्यामध्ये मित्रांनो आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासाठी 5-6 व्हरायट्या कलिंगड पिकाच्या घेऊन आलो आहे. त्यामध्ये मित्रांनो त्या व्हरायटीची लागवड करून जबरदस्त उत्पादन क्षमता तुम्ही घेऊ शकता. त्यामध्ये मित्रांनो त्या ज्या व्हरायटी आहेत त्या रोगप्रतिकार क्षमता चांगली आहे, कमीत कमी दिवसामध्ये देखील हार्वेस्टिंगसाठी येणाऱ्या या व्हरायटी मानली जात असतात. त्यामध्ये मित्रांनो नंबर 1ची जी व्हरायटी आहे ती म्हणजे मित्रांनो सिजेंटा कंपनीची शुगर क्वीन. या व्हरायटीचं देखील जबरदस्त उत्पादन आपल्याला बघायला मिळत असतं. साधारणतः मित्रांनो प्रति एकर जर उत्पादनाचा जर आपण विचार केला तर शुगर क्वीन या व्हरायटीचं उत्पादन हे प्रति एकरामध्ये 18 ते 20 टनापर्यंत तुम्ही उत्पादन हे घेऊ शकतात. एकंदर मित्रांनो शुगर क्वीन या व्हरायटीचा जर आपण विचार केला तर याच्यामध्ये 2.5 किलोग्रॅमपासून तर जास्तीत जास्त 4 किलोग्रॅमपर्यंत सरासरी वजनाचे फळं आपल्याला बघायला मिळत असतात. साधारणतः या व्हरायटीची लागवड झाल्यापासून 75 ते 80 दिवसामध्ये हार्वेस्टिंगसाठी ही व्हरायटी येत असते. या व्हरायटीचं विशेष म्हणजे मित्रांनो गडद आकर्षक लाल रंग आतमध्ये आपल्याला बघायला मिळत असतो, त्याचबरोबर चमकदार फळ हे देखील आपल्याला याचं बघायला मिळत असतं. यामध्ये मित्रांनो शुगर क्वीन या व्हरायटीचा जर विचार केला तर यामध्ये 12 ते 14% आपल्याला शुगर म्हणजे साखर बघायला मिळत असते. एकंदर मित्रांनो या व्हरायटीची देखील लागवड करून चांगल्या प्रकारे तुम्ही उत्पादन हे घेऊ शकता. त्याचबरोबर मित्रांनो नंबर 2ची आणि अत्यंत महत्त्वपूर्ण अशी व्हरायटी म्हणजे कलश शेडची मेलोडी. मित्रांनो कलिंगड म्हटलं की मेलोडी ही देखील अत्यंत नावाजलेली व्हरायटी आहे. या व्हरायटीचा जर आपण विचार केला तर साधारणतः या व्हरायटीची लागवड झाल्यापासून 65 ते 70 दिवसामध्ये हार्वेस्टिंगसाठी ही व्हरायटी येत असते. या व्हरायटीचा विशेष आपण अभ्यास जर केला तर साधारणतः 4 ते 5 किलोग्रॅमपर्यंत सरासरी वजनाचं फळ आपल्याला बघायला मिळत असतं. प्रति एकरामध्ये मित्रांनो तुम्ही मेलोडी या व्हरायटीचा उत्पादनाचा जर विचार केला तर 18 ते 20 टनापर्यंत तुम्ही उत्पादन सरासरी घेऊ शकतात. त्यासोबतच मित्रांनो फळाचा रंग जर आपण विचार केला तर फळाचा रंग वरून पूर्णपणे काळा असतो, आतून आपल्याला पूर्णपणे गडद लाल रंग हा बघायला मिळत असतो. त्याचबरोबर मित्रांनो चांगली उत्पादन क्षमता देखील कलश सीडची मेलोडी या व्हरायटीची बघायला मिळत असते. त्यामुळे तुम्ही या व्हरायटीची देखील लागवड करून चांगल्या प्रकारे उत्पादन हे घेऊ शकतात. त्यासोबतच मित्रांनो नंबर 3ची जी व्हरायटी आहे ती म्हणजे सागर किंग. मित्रांनो सागर किंग ही देखील अत्यंत नावाजलेली व्हरायटी आहे. त्याचबरोबर मित्रांनो प्रथमतः लागवडीपासून 60 ते 70 दिवसामध्ये हार्वेस्टिंगसाठी ही येणारी व्हरायटी आहे. त्यासोबतच मित्रांनो 3 ते 5 किलोग्रॅमपर्यंत सरासरी वजनाचे फळं आपल्याला सागर किंग या व्हरायटीचे बघायला मिळत असतात.
त्याचबरोबर मित्रांनो, वरचा रंग जो आहे तो सागर किंग या फळाचा काळा बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर आतून गडद लाल रंग हा बघायला मिळत असतो. त्याचबरोबर मित्रांनो, खायला देखील जबरदस्त ही व्हरायटी मानली जात असते. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही सागर किंगकडे देखील जाऊ शकता. त्यासोबतच मित्रांनो, नंबर 4ची जी व्हरायटी आहे ती म्हणजे सिजेंटा कंपनीची सिम्बा. ही देखील नावाजलेली व्हरायटी आहे. लाल गडद रंगाबरोबरच खायला देखील अत्यंत मधुर ही व्हरायटी मानली जात असते. साधारणतः मित्रांनो, या फळाचा वजनाचा जर विचार केला सिम्बा या व्हरायटीचा, तर साधारणतः 3.5 किलोग्रॅमपासून तर 5 किलोग्रॅमपर्यंत सर्वसाधारण सरासरी एका फळाचं वजन आपल्याला बघायला मिळत असतं. त्याचबरोबर मित्रांनो, सिम्बा ही व्हरायटी लागवड झाल्यापासून साधारणतः 65 ते 70 दिवसामध्ये तयार होत असते. त्यामध्ये मित्रांनो, तुम्ही सिम्बा या व्हरायटीची देखील लागवड करून चांगल्या प्रकारे उत्पादन हे घेऊ शकतात. त्यासोबतच मित्रांनो, पुढची जी व्हरायटी आहे ती म्हणजे सेमिनस सीडची बाहुबली. ही वजनाला अत्यंत नावाजलेली व्हरायटी आहे. खायला देखील अत्यंत चांगली व्हरायटी मानली जात असते. साधारणतः या व्हरायटीची लागवड झाल्यापासून 65 ते 70 दिवसामध्ये तयार होत असते. त्याचबरोबर मित्रांनो, या व्हरायटीच्या फळाचा वजनाचा जर आपण विचार केला तर सर्वसाधारण 3 किलोग्रॅमपासून तर डायरेक्ट 7 किलोग्रॅमपर्यंत आपल्याला वजन हे बघायला मिळत असतं. फळाचा आकार हा मित्रांनो अंडाकार हा बघायला मिळत असतो. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही बाहुबली सेमिनस सीडची जी व्हरायटी आहे ही देखील उत्पादनाला चांगली असल्यामुळे याची देखील तुम्ही लागवड करून चांगल्या प्रकारे उत्पादन हे घेऊ शकतात. त्याचबरोबर मित्रांनो, सहावी आणि शेवटची जी व्हरायटी आहे ती म्हणजे मित्रांनो कॅन्डी. कॅन्डी ही देखील नावाजलेली व्हरायटी आहे. सर्वसाधारण फळाचा वजनाचा जर आपण विचार केला तर 4 ते 6 किलोग्रॅमपर्यंत वजन आपल्याला बघायला मिळत असतं. त्याचबरोबर मित्रांनो, लागवडीपासून साधारणतः 65 ते 70 दिवसामध्ये तयार होणारी ही एक नामांकित व्हरायटी मानली जात असते. एकंदर मित्रांनो, या ज्या 5-6 व्हरायटी मी सांगितल्या या व्हरायटींपैकी कुठल्याही एका व्हरायटीची निवड करून चांगल्या प्रकारे तुम्ही व्हरायटीचे उत्पादन हे घेऊ शकतात, लागवड देखील करू शकतात. चांगल्या प्रकारे ही व्हरायटी मानली जात असते. एकंदर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. त्याचबरोबर मित्रांनो, या व्हरायटींबद्दल जर तुम्हाला काही शंका वगैरे असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये 100% विचारू शकता, तुम्हाला उत्तर हे दिलं जाईल.